उद्या मैदान होतंय कराड दक्षिण केसरी विंग या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये उद्या आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासुर पळतोय का नाही हे अजून कन्फर्म नाहीये. चर्चा चालू आहे सगळीकडे, ती तुम्हाला मी सांगतोय, कारण की संबंध महाराष्ट्राचा लाडका बैल ज्या ज्या ठिकाणी पळतो त्या ठिकाणी चर्चाही होतेच. आणि नक्कीच बकासुर जर उद्या जर पळणार असेल तर बकासूरचा पैरा हा कोण असू शकतो, कारण की सगळ्यांचा लाडका बैल बकासूर उद्या P3 लाईव्हचे जे पवन यादव आहेत त्यांचा राजा असू शकतो बकासूर सोबत, किंवा कार्तिक हा बैल असू शकतो. कारण मैदान जे आहे ते एक आदत एक बैल असं मैदान आहे उद्याचं कराडचं. आणि नक्कीच पवन यादव यांचा राजा खूप फॉर्ममध्ये आहे, आदतमधलं वासरू आहे आणि नक्कीच ते मैदानामध्ये उद्या धुमाकूळ घालणार जर बकासूर जर पळाला तर. कारण बकासूर हा कन्फर्म पैरा नाही आहे बकासूरचा, कारण की बकासूर जर उद्या आला तर हाच पैरा होऊ शकतो, कारण की चर्चा चालू आहे म्हणून मी सांगतोय. एक बकासूर आला तर हा पळू शकतो कार्तिक किंवा पवन यादव यांचा राजा. कारण की बकासूर तुम्ही बघितलं काल किकली मैदानामध्ये सेमीला बकासूरचा पराभव झाला आणि सगळ्या महाराष्ट्राचे बकासूर फॅन्स नाराज झाले, कारण की तुम्ही बघितलं फाटी पण ती व्यवस्थित नव्हती. त्या फाटीमध्ये 5 6 7 8 मधनं बैलं पळत होती, परंतु 1 2 3 4 मधून जरा बैलं एवढी पळत नव्हती, म्हणावी अशी पळत नव्हती. परंतु असू द्या, शेवटी नावं ठेवून काय चालत नाही. ज्याचा बैल पळतो तो पळतोच, परंतु बकासूर तर पळतोच, त्याचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि नक्कीच मौजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी उद्या मैदान भरतंय, एक आदत एक बैल हे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये उद्या समालोचक म्हणून कोण काम करतील, बबलू देसाई कोळे, तसेच किरण बिसे रिसवड, सगळ्यांचे लाडके रणजित बनसोडे सर सुद्धा उद्या असतील त्या मैदानामध्ये. झेंडा पंच म्हणून कोण काम करल, सोमनाथ जगदाळे पेडगाव हे उद्या झेंडा पंच म्हणून काम करतील. आणि उद्याचं जे मैदान आहे ते लाईव्ह कुठे दिसेल, लाईव्ह जे आहे ते P3 live या चॅनेलवरती लाईव्ह दिसेल सगळ्यांना मैदान. मंडप डेकोरेशन आहे अजय यादव येरवळे यांनी केलेलं आहे त्या ठिकाणचं. आणि नक्कीच प्रवेश फी त्या मैदानाची 800 रुपये एवढी आहे. आणि नक्कीच उद्याच्या मैदानात बकासूर सगळ्यांचा लाडका बैल दिसला तर 100% गुलाल असेल, कारण की पैरा सुद्धा टॉपचाच आहे त्याचा बकासूरचा. परंतु बघूया, शेवटी चर्चा चालू आहे, मी चर्चा म्हणून सांगतोय तुम्हाला, एक फिक्स पकडू नका, नाही तर तुम्ही काय म्हणाल की यायला हे सांगतोय काहीतरीच वेगळं सांगतोय. त्याच्यामुळे जर बकासूर जर आला उद्या मैदानामध्ये, शक्यता 50% 50% आहे, येईल पण नाही पण. आणि जर आला तर बकासूर 100% उद्या गुलालातच आपल्याला पाहिजे. सगळ्यांचा लाडका बैल, आपला सगळ्या महाराष्ट्राचा लाडका असा हा बकासूर उद्या 100% नाही 50% होईनावर पळेल. बघूया, मी माहिती देईन तुम्हाला कमेंट्सद्वारे. धन्यवाद.